परमात्म्याला झाला. विदुरजींच्या कण्या खाल्ल्या. आता मात्र त्या ठिकाणी शिष्टाईसाठी गेले आहेत. कुठं? या दुर्योधनाजवळ. दुर्योधनाजवळ गेले आहेत आणि दुर्योधनाला विनंती करतायत, ए दुर्योधना, पांडवांना राहण्यासाठी पाच गाव दे. पाच गाव मागितलेत कान्हाने. पाच गाव कोणते कोणते आहेत ते? इंद्रप्रस्थ, मृगप्रस्थ, जयंत, वारणावतम आणि एक तुझ्या म्हणण्याप्रमाणे एक कुठलं पण दे. पण जे जे गावं मागितले ना कान्हाने, या तिन्ही या चारही गावामध्ये या दुर्योधनाचा फार मोठा अपमान झाला होता. राग आला त्या दुर्योधनाला. ए कृष्णा, या दुर्योधनाला इतका राग आला, डोळे लालबुंद झाले. मायबाप, या पांडवांना मी राज्य देणार नाही, एक गाव नाही, सुईच्या अग्रभागावर बसेल एवढीही त्या ठिकाणी मी जमीन त्यांना देणार नाही. सुचाग्र नैव दास्यामी विना युद्धेन केशव, मी युद्ध केल्याशिवाय या ठिकाणी सुईच्या अग्रभागावर बसेल एवढीही जमीन त्यांना देणार नाही. युद्ध करा म्हणावं असं म्हटल्याबरोबर त्या ठिकाणी कान्हा थांबले नाही मायबाप, आता युद्ध होणार आहे. त्यावेळेस मात्र त्या ठिकाणी अरे हा कृष्ण हे आपल्या विरोधात आहे, याला पकडा, याला दंड करा असं त्या ठिकाणी बोलू लागला दुर्योधन. बोलत असताना त्या ठिकाणी भगवान परमात्मा खटनाट आहे, खेळतो येण्याची खेळावा असं करत असताना भगवान परमात्म्याने सगळं काही वृत्तांत वातावरण पाहितलं आणि स्वतः दुर्योधनाचं रूप धारण केलं. अरे बघा म्हणे, तो आहे तो, तो कृष्ण आहे, तो कृष्ण आहे. आणि दुर्योधनाला त्या ठिकाणी धडा शिकवला. दुर्योधनाला त्याच्या सैन्याने त्यालाच मारलं. मग मात्र त्या ठिकाणी काय करावं काही सुचत नाही. आता मात्र त्या ठिकाणी धृतराष्ट्र, या धृतराष्ट्राजवळ हे विदुरजी गेले आहेत आणि विदुरजी त्याला समजून सांगतायत, ए धृतराष्ट्रा, तुझ्या पोटी प्रत्यक्ष विनाश जन्माला आलेला आहे, त्याचा त्याग कर. बघ, भगवान श्रीकृष्णाच्या विरोधामध्ये जर गेला तर तुमचं ऐश्वर टिकून राहू शकत नाही. हो, भगवान परमात्म्याला जर तुम्ही विनमुख झालात ना तर तुमचं ऐश्वर कधी टिकून राहू शकत नाही. मग काय करावं? त्यावेळेस मात्र त्या ठिकाणी बऱ्याच गोष्टी शिकवून सांगितल्यात, पण काही एक त्या ठिकाणी कळत नाहीये. त्यावेळेस मात्र त्या ठिकाणी जर एखाद्या कुटुंबामध्ये एक मुलगा जर त्या ठिकाणी वाईट निघाला तर त्याचा त्याग करावा, शास्त्र सांगतात. कुलस्यार्थे तेजम ग्रामस्यार्थे कुलम तेजत. एका गावामध्ये एक कुळ जर खराब असेल तर त्या गावाने त्या कुळाचा त्याग केला पाहिजे. जर स्वतःचं कल्याण करून घ्यायचं असेल तर त्या ठिकाणी पृथ्वीचाही त्याग केला पाहिजे, असं त्या ठिकाणी सांगितलंय. म्हणून या ठिकाणी या दुर्योधनाचा त्याग करा आणि दुर्योधनाचा त्याग करून तुम्ही तुम्ही भगवंताची भक्ती करा असं सांगतायत. परंतु आता सत्तेपुढं शहाणपण चालत नाही. एवढ्यामध्ये त्या ठिकाणी दुर्योधन पाहतोय, दुर्योधन रागावलाय. ए दासीपुत्रा, चल चालता हो इथून असं म्हटल्याबरोबर त्या ठिकाणी एवढ्यावरती विदुर मात्र शांत बसले नाहीत. कानाने सांगितलंय, तो जर तुम्हाला दासीपुत्र म्हटला तर त्याला म्हणायचं हे गाढवाच्या पुत्रा. गाढवाच्या का बरं? हा दुर्योधन, दुर्योधनाची माता गांधारी, तिचा अगोदर विवाह गाढवाबरोबर झालेला आहे, नंतर धृतराष्ट्राबरोबर झालेला आहे. तिच्या जन्मकुंडलीमध्ये असं होतं, हिचा ज्याच्याबरोबर विवाह होईल तो गतप्राण होईल. पहिला विवाह गाढवाबरोबर केला आणि गाढवाबरोबर केल्याबरोबर गाढव गतप्राण झाला, नंतर धृतराष्ट्राबरोबर केला. त्याला म्हणायचं काय? गाढवाच्या पुत्रा. गाढवाच्या पुत्रा म्हटल्याच्या नंतर गप राहायचा तो. त्या ठिकाणी विदुरजी निघून गेलेत. आता महाभारती युद्ध होणार आहे. तीर्थयात्रेसाठी निघून गेलेत. तीर्थयात्रेसाठी निघून जात असताना त्यांना यमुनेच्या काठावरती उद्धवाची भेट झाली आहे. उद्धवाची ज्यावेळेस भेट झाली आहे त्यावेळेस मात्र एकूण एकमेकांना त्या ठिकाणी दुःख विदित करत आहेत. कारण की पहा, सज्जन से सज्जन मिले तो होवे दो दो बात, गधे से गधा मिला तो खावे दो दो लात. पहा, सज्जनाला सज्जन जर भेटले ना महाराज, तो आनंद काही आगळा वेगळा असतो. एक सांगतायत गंमत अशी, चार मिले संतांची भेट संतांना जर झाली, चार मिले चौसष्ट खिले. बघा लक्ष द्या, चार मिले चौसष्ट खिले, बीस रहे कर जोड, हरिजन से हरिजन मिले तो बीसे सात करोड. पहा हे चार काय आहेत? चार मिले चौसष्ट खिले. चार म्हणजे हे दोन हात आपले, समोरचे दोन हात झाले चार. चौसष्ट खिले, हे बत्तीस दात, ते बत्तीस दात, चौसष्ट. गंमत गोड आहे बघा. आणि.